आपलं कार्यालय आहे, तिथे एकदा भेट देऊन जा. मी तिथे गेलो. तिथून मग मला शेप इन्स्टिट्यूटबद्दल माहिती मिळाली. जे काय डॉक्युमेंट लागत होते ते मी सर्व सबमिट केले. पर्वतीला आहे आपलं शेप इन्स्टिट्यूट. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट आणि शेप इन्स्टिट्यूट पर्वती पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने आजचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. मी जेव्हा तिथे गेलो तेव्हा मला मग श्रद्धा मॅडम व बाकी सर सर्व असतील मॅडम, त्यांनी सर्वांनी मला माहिती दिली की असा असा कोर्स आहे, तीन महिने चालणार आहे. मग मी त्यांना हो बोललो. क्लासचा वेळ मला कळाला. मी रोज क्लासला गेलो.
अ, सगळ्या thank you म्हणते की अ, श्रीमंत दगडूशेठ हलवाई ट्रस्टला आणि शेप इन्स्टिट्यूटला की त्यांनी आम्हाला हा कोर्स चांगल्या अ, प प्रतीने उपलब्ध करून दिला. अ, क्ला आम्हाला जेव्हा क्लासमध्ये आम्ही होतो त्यावेळेस श्रद्धा मॅम, प्राणंद सर यांनी आम्हाला खूप अ, योग्य ते मार्गदर्शन केलं आणि त्याचा आज उपयोग मला माझ्या जॉबमध्ये होतो आहे. मी आज गव्हर्मेंट I T I Purandar सासवडमध्ये कार्यरत आहे आणि अ, अ, मी खरंच म्हणजे जिथे मी जे काही काम करते ते सगळं श्रद्धा मॅमने जे शिकवलं आहे आम्हाला त्याच्या ह्याचंच मी सगळं तिथे हे करते. तर thank you Shraddha ma'am, Pranand sir.
Tally, E R P nine, Excel हे विविध सॉफ्टवेअर वगैरे शिकलो. मी आत्ता कॉस्मॉस बँकेमध्ये ॲज अ ज्युनियर ऑफिसर म्हणून काम करतो. आणि श्रद्धा मॅडम आणि बाकीच्या सर्व मॅडमने आम्हाला खूप हेल्प केली या क्लासमध्ये आणि खूप इव्हेंट वगैरे, गेम्स वगैरे घेऊन हा का क्लास आम्ही पूर्ण केला. धन्यवाद.
My name is Khushi. मुझे याद है जब मैं पहली बार गई थी इंक्वायरी के लिए, मैंने उनको बोला था मुझे मराठी नहीं आती है. They told me आप आ जाओ, मैम सब कुछ देख लेगी. श्रद्धा मैम ने स्पेशली मुझे ट्रेन किया हिंदी में. She taught me everything. Her expertise is excellence. Because of that, I landed in FedEx. I'm working in a logistics company because of that course. Thank you, Shraddha ma'am. Thank you, Dagdusheth, for giving me such a great opportunity. Thank you so much. It's really incredible. Thank you.
या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सर्वांना माझा नमस्कार. गणपती बाप्पा हे बुद्धीचं दैवत आहे आणि पुणे म्हणजेच आपलं हे विद्येचं माहेरघरच आहे. अ, सर्वप्रथम श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट आणि शेप इन्स्टिट्यूटचे खूप खूप आभार मानते. आजच्या या कॉम्पिटिशनच्या युगामध्ये साधा बेसिक कम्प्युटर कोर्स करायचा म्हटलं तरी हजारोमध्ये फी मोजावी लागते, पण अ, ह्यांनी आपल्याला हेच कोर्सेस मोफत उपलब्ध करून दिले, त्याबद्दल तुमचे खूप धन्यवाद. अ, अ, श्रद्धा मॅडमने बेसिक कम्प्युटर कोर्सची छोट्या छोट्या गोष्टींची आपल्याला खूप अ, छान अ, समजावून सांगितलं आहे आणि त्यांनी खूप हसत खेळत अ, तो कोर्स कंप्ला कंप्लीट करून घेतला. अ, मला इथे बाकीच्या क्लासपेक्षा खूप छान शिकवण मिळाली, ह्यात हे म्हणण्यात काही वावगं ठरणार नाही. कोणत्या
हॅलो. उपस्थित मान्यवर आणि माझे सर्व विद्यार्थी, अ, हा जो कार्यक्रम आत्ता होतोय तो मला खूप आनंद होतोय की माझी सगळ्या बॅचची विद्यार्थी आज इथे एकत्र आहेत. जनरली प्रत्येक बॅच वेगवेगळी असते आणि त्यांचे जे काही इव्हेंट होतात ते पण बॅच वाईज होत असतात, पण माझ्यासाठी हा सुवर्ण काळ आहे की आता सगळी मुलं मला डोळ्यासमोर एकत्र दिसत आहेत. आणि किती जण असतील की जे एकमेकांना ओळखत पण नाही आहेत. काही जुन्या बॅचचे आहेत, काही आत्ता रिसेंट ज्या बॅच पासआउट झाल्यात त्यातले स्टुडंट्स आहेत आणि यातले बरेच स्टुडंट आहेत आत्ता जे जॉबला लागले, त्यांनी आत्ता इथे एक्सपिरियन्स शेअर केला की त्यांना खूप चांगले चांगले जॉब अपॉर्च्युनिटी मिळाल्यात. आणि नक्कीच बाकी इतर मुलंसुद्धा आता त्या मार्गावरती आहेत आणि ते सुद्धा आता पुढे जाऊन चांगल्या ठिकाणी नोकरी करतील, चांगले स्वतःचे बिझनेस उभे करतील याची मला आशा आहे. आणि दोन शब्द बोलायला दिल्याबद्दल दगडूशेठ ट्रस्ट आणि शेप इन्स्टिट्यूटचे मी आभार मानते. धन्यवाद.